नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, नंदिनी तिच्या तिच्या विचारांमध्ये गुंग असते आणि किचनमध्ये ती कॉफी बनवत असते. जीवा आणि काव्या यांचा जो हँडमोड होता तो फुटल्यामुळे जीवा तिच्यावरती खूप ओरडलेला असतो आणि तिला समजलेलं असतं की आता जीवा त्या मुलीला विसरू शकणार नाही. त्यांचं एकतर्फी प्रेम नव्हतं, दोघांचं एकमेकांवरती खूप प्रेम होतं आणि ते माझ्यासोबत एकनिष्ठ राहणार नाहीत ह्या विचारामध्ये ती थांबलेली असते. इतक्यात तिच्या आईचा फोन येतो आणि तिला रडू येतं. आई तिला विचारते, कशी आहेस बाळा, बरे आहे ना? त्यानंतर नंदिनी आईला काहीही सांगत नाही, असं प्रिटेंड करते की हो मी खूप ठीक आहे, व्यवस्थित आहे सगळं काही. तिच्या मनातील दुःख ती आईजवळ व्यक्त करत नाही. तिची आई तिला म्हणते, 3-4 दिवस अगं इकडे या तुम्ही, काव्यालाही घेऊन या आणि तूही ये, असं या दोघींचं कन्व्हर्सेशन फोनवरती सुरू असतं. आता नंदिनीला जीवाचं सत्य समजल्यामुळे खूप टेन्शनमध्ये असते आणि तिला माहेरी जायचं असं तिने ठरवलेलं असतं आईला भेटण्यासाठी. ती आता माहेरी निघून जाणार आहे.